काय मागणी आहे आपली?
सर, रुग्णालय कर्मचारी सहकारी पतसंस्थेची मागील आर्थिक वर्षाची वार्षिक सर्वसाधारण सभा असल्याचे 17 तारखेच्या एकमत पेपरमध्ये आम्ही सभासदांनी पाहिलं व त्यानुसार आज आम्ही इथं उपस्थित झालेलो होतो. आम्ही उपस्थित सभासदांनी प्रशासकांनी त्या नोटीसमधील विषय वाचून दाखवल्या चालू केल्यानंतर आम्ही त्यांना असं बोललो की मॅडम, आज जी तुम्ही ज्या विषयासाठी सभा ठेवली या सभेची एकही सूचना कुठल्याही सभासदाला दिलेली नाही किंवा त्याची रिसिप्ट आपल्याकडे आहे का दिली असली तर. त्यांना त्याचं उत्तर देता आलेलं नाही. त्यांनी ओढून तोडून असं उत्तर दिलं की मी 13 तारखेला नोटीस बनवली आणि 17 तारखेला प्रसिद्ध केली, तो माझा अधिकार आहे, कायदा कानून मला चांगलं कळतं. त्यानंतर दुसरा प्रश्न आम्ही विचारला, मॅडम आज वार्षिक अहवाल आपल्याकडे उपलब्ध आहे काय? तर त्यांनी असं सांगितलं की माझ्याकडं कुणीही मला चार्ज दिलेला नाही, त्याच्यामुळं माझ्याकडं कुठलंही दप्तर उपलब्ध नाही. मग आम्ही विचारलं, मॅडम तुमच्याकडे दप्तर उपलब्ध नाही तर आजची सभा ठेवण्याचा उद्देश काय? तर त्यांनी सांगितलं की नियमाप्रमाणे 30 सप्टेंबरच्या अगोदर सभा घ्यावी लागते म्हणून मी ठेवलेली आहे. मी म्हणलं ठीक आहे मॅडम, तुम्ही ठेवली, पण एकाही सभासदाला तुम्ही नोटीस दिली नाही. बरं, त्याच्यानंतर दुसरं गोष्ट, तुम्ही जे पुढील अंदाजपत्रक सादर करण्यासाठी विषय ठेवला तर मागील वर्षाची आम्हाला परिस्थिती काही दिसून येत नाही, त्याच्यामुळं तुम्ही जी काय अंदाजपत्रक दाखवला आहे ते आम्हाला मान्य नाही, कारण संस्थेची परिस्थिती काय नाही कळाली तर पुढं आपण काय अंदाज तयार करणार आहे, त्याचंही त्यांना उत्तर देता आलेलं नाही. त्यानंतर DDR ऑफिसचे सहाय्यक निबंधक आंबिलपुरे साहेब पण उपस्थित होते. मी त्यांना विचारलं, साहेब तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित झालात, तुमचं आभार मानतो, पण मला एक असं सांगा की सभेची नोटीस किती दिवस अगोदर दिली पाहिजे आणि ते तुम्ही दिली का? तर तेही त्यांना सांगता आलं नाही. त्याच्यानंतर मी त्यांना असं विचारलं की साहेब आज जी आपली सभा चालू आहे ह्या सभेमध्ये तुम्ही सभेच्या उपस्थितीसाठी सही घेताय का प्रोसिडिंगला सही घेताय? तर त्यांनी चक्क प्रोसिडिंगचं बुक सादर करून सभासदाच्या सह्या घ्यायला चालू केलं. आम्ही सांगितलं की तुम्ही प्रोसिडिंग लिहा आणि नंतर आमच्या सह्या घ्या त्याच्यावरती खाली. ठीक आहे म्हणले. मग त्यांनी बाजूला रजिस्टर ठेवलं आणि एक साधं कोरं रजिस्टर आणलं आणि उपस्थितीच्या आम्ही सह्या केल्या. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, साहेब आपल्याकडं कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही, तुम्ही तर 3 तारखेलाच ऑफिसच्या कार्यालयाची चावी घेतली आहे, मग चार्ज न घेता तुम्ही कसं काय ऑफिसची चावी घेऊ शकता? तुम्ही रितसर पत्रव्यवहार करा, रितसर त्यांच्याकडून चार्ज घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही सभा ठेवा. आज नाही सभा ठेवते आले तर तुम्हाला काही संस्थेचं काही नुकसान होणार नाही, तुम्ही विशेष सभा घेऊन सगळ्या गोष्टी मांडू शकताय. 2 वर्ष झालं सरकारी ऑडिट नेमलेलं आहे, त्याचं काही तुम्ही पाठपुरावा करत नाही. फक्त ज्या कार्यकारी संचालकाच्या उचललेल्या रकमेला कुठेतरी दुजोरा देण्यासाठी तुम्ही त्यांना मदत करताय असं आम्हाला दिसतंय. अशा सर्व परिस्थितीत सभासद प्रश्न उपस्थित करत असताना त्यांनी सभागृहातून पळून जाण्याचा प्रयत्न केला होते, निघून गेले. सभासद आज देखील इथंच बसून आहेत उपस्थित सभासद.
मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी आहे की कायद्याप्रमाणे संस्था चालवावी, कोणाला तरी वाचवण्याच्या किंवा कोणाला तरी त्रास देण्याच्या उद्देशाने संस्था नाही चालली पाहिजे. माझी एक वर्गचार कर्मचाऱ्याची संस्था आहे. सर्व सभासदाला सर्व गोष्टीचं ज्ञान नाही, काही गोष्टीमध्ये ते अज्ञानी आहेत, याचा फायदा घेऊन तुम्ही त्यांना दडपशाही नाही केली पाहिजे. आणि मग मी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की तुम्हाला एकच प्रश्न विचारता येतो, सभासदाला सर्व प्रश्न उपस्थित करता येत असतात. त्याच्या पुढं बचावात त्यांनी म्हटले की तुम्ही मला लेखी प्रश्न दिलेला नाही. मी म्हटलं मॅडम तुम्ही मला लेखी नोटीस दिलेली नाही, त्याच्यामुळं मी तुम्हाला प्रश्न उपस्थित करू शकत नाही लेखी. आज जो काय तुमच्या परवानगीने जो विषय ऐनवेळचा ठेवायचा आहे त्याच्यामध्ये कार्यकारी संचालक जे पद तुम्ही निर्माण केलं आहे ते पद आमच्या सर्वांच्या मताने तो उपविधी दुरुस्त करून बंद करण्यात यावं हा विषय घ्या. तर ते इथून निघूनच गेलेले आहेत आणि सभा आमची संपुष्टात आणून त्यांना उत्तर कुठल्या प्रश्नाचं देता येत नाही म्हणून ते निघून गेले इथून.
किती आहेत एकूण सभासद आपल्या संस्थेचे?
आपल्या सर्व संस्थेवरती 150 ते 200 सभासद आहात सगळे मिळून. त्यापैकी आज आम्ही एक 15 ते 20 लोक इथं उपस्थित झालो पेपरची बातमी पाहून.
ठीक आहे, म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे की आम्ही जे प्रश्न विचारले त्याच्या ते प्रश्नाचे उत्तर त्यांना आले नाही, त्यामुळे ते निघून गेले असा तुमचा आरोप आहे.
उत्तर देऊ शकले नाही, निघून गेले, निघून हो आहे माझा आरोप.
संस्थेची वार्षिक सर्व सभा होती, सर्वसाधारण सभा. त्यानिमित्ताने आम्हाला इथं बोलिवलं म्हणजे पेपरमध्ये त्यांनी दिलं, त्या ठिकाणी आम्ही इथं आलो सभासद सगळे आणि आम्ही आमचा प्रश्न त्यांना विचारायला लागलो. तर मॅडमचं म्हणणं असं आलं की आम्ही चार्ज घेतला नाही, कुठं काही झालं नाही, अशा बाऱ्या भानगडीच्या गोष्टी केल्या त्यांनी. आम्ही प्रश्न विचारलो, संस्था तर फायद्यामध्ये आहे म्हणून म्हणता आणि इकडं चार्ज घेतला नाही म्हणता, मग रेकॉर्ड न बघता फायद्यामध्ये संस्था आहे असं त्यांचं म्हणणं आलं. विचारायला लागलो तर बोलायला तयार नाहीत ते. असं दोन चार शब्द आम्ही विचारले, शब्द त्यांनी काही ऐकून घेतलेले नाही. सभा संपली म्हणून निघून गेले, पळ काढला.
मग सभासदाच्या पुढची भूमिका काय आहे?
आता सभासदाची भूमिका आमची आहे की प्रशासक जे नेमलेलं आहे हे सभासदाचं जे आहे तर आमचं सगळं ऐकून घ्यायला पाहिजे ना, त्यांची चालणार नाही.
आता मागणी काय मग तुमची आता?
आता सभासद जे आहे ते मागणी आमची एवढी की प्रशासक कॅन्सल करावं, निवडणूक घ्यावी.
शिष्टमंडळ बरखास्त करावा आणि जे भ्रष्टाचार झालेला आहे त्या संस्थेत भरणा करण्यात यावा बघून, तशी आम्ही मागणी पण केलेली आहे त्यांना.
हं, हं.
इथं आलो होतो. ह्याच्यापूर्वी आम्हाला कुठल्याच सर्वसाधारण सभेची नोटीस वगैरे काहीच मिळाली नव्हती. इथं आल्यानंतर आमच्या सभासदांनी त्यांना प्रश्न विचारले, पण कुठल्याही प्रश्नाचं उत्तर न देता हे सर्व सगळेजण निघून गेले. त्यामुळे इथं आमचा कुठल्याही प्रकारच्या प्रश्नाचं कुठल्याही समाधान झालेलं नाही.
याची तक्रार आपण कुठं करणार आहेत का आता?
याची तक्रार आता आम्ही मॅडमकडे जाऊन करूच. जसं जसं सभासद सगळे ठरवतील त्याप्रमाणे आम्ही करूच मॅडम.